हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या डेली ब्लॉगमध्ये. सकाळचा नाश्ता आम्ही चाय चपाती खातो. दोघांना पण चाय चपाती दिली आणि कार्तिकला ड्रायफ्रूट दिला खायला. आता त्याचे पप्पा गेले कामाला कामाला. आता कार्तिकला तयार करते आणि खाली जाऊन सोडून येते आणि कार् वरती आली मी आता. चाय पिला, नाश्ता करून घेतलं मी. आता डबे घासून घेते मी. गव्हाचं आणि ज्वारीचं दोन्ही पीठ संपलेत आणि दोन्ही पण डबे घासून आता वाऱ्यावर सु सुकवायला ठेवते मी. मग असे दरवाजा उघडला गॅलरीचा, पण वारा एवढा सुटायला लागला जोरात, तर मग परत बंद केलं मी. आता मी कपडे घडी मारून घेते. कपडे घडी मारून झाल्यानंतर पोराची आता खेळणी बघा कशी विस्कटले आणि ते पण मी आता बास्केटमध्ये आता भरून ठेवते त्याला सगळं. आणि भरून झाल्यानंतर आता मी किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यानंतर आता भांडी लावून घेते. भांडी तर लावून झाली माझी आता. आता मी आता छोट्या छोट्या भरणीत ना मीठ भरून घेते मी. मीठ तर भरून झाले माझे. आता ह्याच्यात मी मीठ आणि लाल मसाला भरून ठेवते. ते पण संपले म्हणून आता ते पण घासून सुकवायला ठेवून देते एका साईडला. आज उडदाची डाळ आणि ज्वारी दळायची आणि माझं स्वतःचं गहू पण दळायचं. आता मी दळून उडदाची डाळ दळून झाली माझी. आता ज्वारी दळते. ज्वारी पण दळून झाली माझी. आता सगळं साफ करून झालं तर आता माझं स्वतःचं गहू दळून घेते. आता सगळं दळून झालं आहे, गहू पण दळून झाले. आता मी चक्की साफ करून घेते मी. चक्की तर सगळं साफ करून झाली. आता वाजले पाच. मी आता मी पोहे बनवून घेते, कारण की कार्तिकला भूक लागली म्हणून मी आता पोहे बनवून घेते.
पोहे खाऊन झाल्यानंतर आता मारते झाडू. झाडू मारून झाल्यानंतर भांडी घासून घेते. भांडी घासून झाल्यानंतर आता मी वरण भातचा कुकर लावून घेते आणि संध्याकाळी आम्हाला यायला लेट होईल म्हणून आत्ताच वरण भातचा कुकर लावते. कुकरचे तर शिट्ट्या झालेत, आता मी होते तयार. तयार तर झाली मी. आता मी निघालो गावात, का घरातलं सामान आणायला निघालो.
तुला आता पैसे आणले बॉटल आणली, बॉटल. मी करीन. काय करते ग तिथे?
हे वाला घे ना कार्तिक, हे वाला.
किती घेऊ? एक ना? हा.
कार्तिकची स्कूलची बॉटल फुटलेली म्हणून कार्तिकला एक बॉटल घेतली आणि मी एक जग घेतला. तिथून आता आलो भाजी मंडळीत, कारण की माझ्याकडं टमाटर संपलेले म्हणून टमाटर घ्यायला भाजी मंडळीत आलो आणि तिथून आता निघालो घराकडे.
आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.